नमस्कार, आपण ऐकतोय सौ मनीषाताई अभ्यंकर लिखित कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. आजचा भाग आपला चालला 28वा आणि दोहे आहेत 19 ते 21. कबीरांनी रामनाम घेण्याचा लोकांना उपदेश केला. केव्हा ना केव्हा तरी हरी आपली हाक ऐकेल असं आश्वासनही दिलं. आणि या जगात तर कर्माचं फळ भोगण्यासाठी जन्म घ्यावाच लागतो. चांगली कर्म केली तर त्याची चांगली फळं उपभोगायला मिळतात आणि वाईट कर्म केली तर वाईट फळं भोगावी लागतात. थोडक्यात म्हणजे कर्मफळ भोगल्याशिवाय जर सुटकाच होणार नसेल तर नाम घेऊन तरी काय उपयोग, अशी कोणाला शंका येऊ शकेल. आणि तिचं निरसन करताना कबीर 19व्या दोह्यात म्हणतायत की
पहले बुरा कमाई कर बांधी विष की पोट, कोटी कर्म करे पलक में आया हरि की ओट. पहले बुरा कमाई कर बांधी विष की पोट, कोटी कर्म करे पलक में आया हरि की ओट.
कठीण शब्दांचे अर्थ बघूयात. पलकमे, पलकमे म्हणजे क्षणभरात. हरी की ओट, हरी की ओट म्हणजे हरीला शरण. दोह्याचा अर्थ बघूयात. अरे मानवा, प्रथम तू वाईट साईट कामं करून विषाची पोटळी बांधलीस आणि नंतर कोटी कामं करून आता प्रभूच्या आश्रयाला आलेला आहेस. प्रभूच्या आश्रयात तुझी अगणित कर्म क्षणात धुवून जाते. कबीरांचा कर्मवाद आणि पुनर्जन्मांवर विश्वास आहे. कर्माचं फल मानवाला भोगावंच लागतं. मनुष्याने जरी दुष्कर्म केली असली तरी ईश्वराला शरण गेल्यावर त्या वाईट कर्मांचाही प्रभाव नाहीसा होतो. कारण मनुष्य जेव्हा ईश्वराला शरण जातो तेव्हा त्याला आपल्या कृतकर्माचा पश्चाताप झालेला असतो. पश्चातापाचं जल हे गंगेहूनही पवित्र आहे. पश्चातापाने मन शुद्ध होतं, त्यामुळे त्याच्यावर ईश्वर प्रसन्न होतो. तेव्हा मनुष्याने ही काळजी करू नये की दुष्कर्म केल्यानंतर ईश्वर प्रसन्न होईल की नाही. भगवंतांचं नाम जणू काही दुष्कर्मांच्या प्रभावावरील औषधच आहे. पहले बुरी कमाई करी या ओळीतूनच त्यांनी पूर्वजन्माकडे संकेत केलेला आहे. तसंच कोटी कर्मांचा प्रभाव नष्ट करण्याचं सामर्थ्य ईश्वराकडे आहे हेही त्यांनी सांगितलं आहे. श्रीकृष्णांनीही गीतेत अर्जुनाला सांगितलंच आहे की
सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज, अहं त्वां सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः.
अहम कर्तृत्व आणि फलप्राप्ती इच्छा सोडून कर्म करावीत. ईश्वराला शरण जावं म्हणजेच ईश्वर सर्व प्रकारच्या पाप पुण्यात्मक कर्मापासून सोडवतो. तसंच कबीरांनी ईश्वराला शरण जाण्यासच सांगितलेलं आहे. मराठी साखी ऐकूयात.
कुकर्मांची विष पोटळी बांधुनी होसी भक्त, कोटी कर्मे क्षणात नाशे ईश्वर सर्व समर्थ. कुकर्मांची विष पोटळी बांधुनी होसी भक्त, कोटी कर्मे क्षणात नाशे ईश्वर सर्व समर्थ.
हरीचं नामस्मरण दुष्कर्माचा प्रभाव नाहीसा करतं आणि म्हणूनच हरीला शरण जाणं एक वेळ ठीक आहे, पण जो मनुष्य पुण्यकर्म करतो त्याला हरी शरणागतीची आवश्यकता काय अशी शंका मनात येऊ शकेल आणि त्याला कबीर उत्तर देत आहेत. 20वा दोहा ऐकूयात.
कोटी क्रम पहिले पलक में जे रंचक आवै नाऊ, अनेक जुग जे पुण्य करे नहीं राम बिन ठाऊ. कोटी क्रम पहिले पलक में जे रंचक आवै नाऊ, अनेक जुग जे पुण्य करे नहीं राम बिन ठाऊ.
कठीण शब्दांचे अर्थ बघूयात. क्रम, क्रम म्हणजे कर्म, पहिले, नष्ट कर, रंचक, लेश मात्र, नाऊ नाम, पुण्य पुण्य, ठाऊ स्थान. दोह्याचा अर्थ बघूयात. देवाचं नामस्मरण जरा जरी केलंस तरी तुझी अगणित कर्म क्षणात नाहीशी होऊन जातील. जरी अनेक जन्मात पुण्यकर्म केलीस तरीही तुला हरिनामाशिवाय मोक्षगती मिळणार नाही. संचित, प्रारब्ध आणि क्रियमाण असे कर्माचे तीन प्रकार आहेत. अनेक जन्मातील साठलेल्या कर्मांना संचित असं म्हणतात. त्यातील काही कर्माचं फळ भोगण्यासाठी जीव देहधारण करून येतो, त्या कर्मांना प्रारब्ध असं म्हणतात. मग हे प्रारब्ध कर्म भोगत असताना पुन्हा हातून काही नवीन कर्म घडत असतात आणि ती नवीन कर्म पुन्हा संचितात जाऊन साठतात, त्यांना क्रियमाण असं म्हणतात. कर्माचा सिद्धांतच असा आहे की चांगलं किंवा वाईट कोणतंही कर्म केलं तरी त्याचं चांगलं वाईट फळ भोगावंच लागतं आणि त्यासाठी पुन्हा पुन्हा जन्म घ्यावा लागतो. तेव्हा फक्त पुण्यकर्म करूनही मोक्षप्राप्ती होणार नाही. मोक्षप्राप्ती म्हणजे पुनर्जन्मातून सुटका. याचाच अर्थ पुण्याचं फळ सुद्धा भोगावं लागता कामा नये. कबीरही तेच सांगतायत की ईश्वर कोटी कर्माचं फळ क्षणात नाहीसं करू शकतो. मग ती पुण्यकर्म असू देत किंवा पापकर्म असू देत, पुण्याचंही फळ भोगावं लागू नये म्हणून त्याला शरण जाण्याशिवाय जीव मात्राला अन्य कोणताही ठाव नाही. मराठी साखी ऐकूयात.
नामस्मरणे क्षणात सारी कर्मे निष्फळ होती. अनेक जन्मी पुण्य करुनी नामा विणना प्राप्ती. नामस्मरणे क्षणात सारी कर्मे निष्फळ होती. अनेक जन्मी पुण्य करुनी नामा विणना प्राप्ती.
कबीरांनी मानवांना मोक्षप्राप्तीसाठी ईश्वर शरणागतीचा मार्ग दाखवला. ईश्वराला शरण जाणं म्हणजे सर्व कर्म ईश्वरार्पण करून फक्त ईश्वरावर निर्भर राहणं. प्रत्येकाची ईश्वराची कल्पना वेगळी असेल आणि भावही कमी जास्त असू शकेल. आणि कबीर सांगतायत, 21वा दोहा ऐकूयात.
जिही हरी जैसा जाणिया तिनको तैसा लाभ. ओसो प्यासन भाजई जब लग धसै न आभ. जिही हरी जैसा जाणिया तिनको तैसा लाभ. ओसो प्यासन भाजई जब लग धसै न आभ.
कठीण शब्दांचा अर्थ बघूयात. जिही, जिही म्हणजे ज्याने, ओस दवबिंदू, भाजई भागते दूर होते, धसई प्रवेश करते, आभ, आभ म्हणजे जल, परमेश्वर. दोह्याचा अर्थ बघूयात. ज्याने प्रभूला ज्या रूपात मानलं त्याला तसाच लाभ झाला. केवळ दवबिंदूंनी तहान भागत नाही, जेव्हा पाणी मुखात जाईल तेव्हाच तहान भागेल. ईश्वराला शरण गेल्यावर ईश्वर भक्ताचं पाप पुण्य पाहत नाही, त्याला सर्व कर्मांपासून सोडवतो. ही गोष्ट तर खरीच आहे, पण ईश्वराला शरण जाताना सर्व भावे शरण जायला हवं. जितकी भक्ती तितकी प्राप्ती हा भक्ती मार्गाचा सिद्धांत आहे. मग शरण जाऊनही आपल्याला ईश्वर प्रसन्न झालेला नाही असं जर वाटत असेल तर त्याचं सूत्र ईश्वराकडे असून ते आपल्याकडेच आहे. कारण तेवढ्या एकनिष्ठ भावाने शरण गेलेलो नाही आपण, हे तर पक्क समजावं. आपण ईश्वराची ज्या रूपात कल्पना करू त्या रूपात तो आपल्याला दर्शन देईल आणि आपला जेवढा भाव असेल त्या प्रमाणातच आपल्याला लाभ होईल. परिपूर्ण लाभ जर हवा असेल तर संपूर्ण शरणागती पत्करली पाहिजे, असं श्री समर्थांनी दासबोधात म्हटलेलं आहे.
भगवंत भावाचा भुकेला, भावार्थ देखोन भुलला. संकटी पावे भाविकाला, रक्षितसे श्रीराम. जैसा भाव जयापासी तैसा देवतयासी. जाणे भाव अंतर साक्षी प्राणीमात्रांचा श्रीराम. जरी भाव असिला माईक तरी देव होये महाठक. नवलतयाचे कौतुक जैशास तैसा श्रीराम.
त्यासाठी कबीरांनी पाण्याचं उदाहरण दिलंय. तहान भागायला हवी असेल तर पाणी पोटात गेलं पाहिजे. दवबिंदूंमध्येही पाणीच आहे, पण नुसते दवबिंदू चाटून काही तहान भागणार नाही. तसंच ईश्वर प्राप्ती व्हावी असं वाटत असेल तर ईश्वर हृदयात खोलवर उतरला पाहिजे. मराठी साखी ऐकूयात आणि इथेच आजचा भाग आपण संपवूयात.
ज्या रूपे तू हरिसी भजसी तेच रूप दावील. दवबिंदूतील पाणी पिऊनी तृषा कशी भागेल. ज्या रूपे तू हरिसी भजसी तेच रूप दावील. दवबिंदूतील पाणी पिऊनी तृषा कशी भागेल.